डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. राहुरीतील महापुरुषांची विटंबना केल्याप्रकरणी आरोपीचं वकीलपत्र न घेण्याचा राहुरी वकील संघटनेनं निर्णय घेतलाय. शहरामध्ये महापुरुषांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आली होती. त्याचा निषेध नोंदवत तालुका बार असोसिएशनच्या वतीनं पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलं गेलंय. अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना राहुरी शहरातील बुवासिन बाबा तालीममध्ये झाली होती. याचा आम्ही तीव्र निषेध करतोय. ज्या कोणी समाजकंटकानं हे केलं असेल त्याला तातडीनं अटक करा. पोलिसांनी परिसरातील सर्व CCTV फुटेजची तपासणी करावी आणि आरोपीला लवकरात लवकर अटक करावी, अशी मागणी तालुका बार असोसिएशनच्या वतीनं केली गेली आहे.
महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या काल राहुरी येथील बुवासिंग महाराज तालमीमध्ये जो काय आराध्य दैवताचा पुतळा होता, त्याचं काही समाजकंटकांनी विटंबना केलेली असून प्रथमतः मी त्याचा जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे राहुरी पोलीस स्टेशनच्या PI साहेब ठेंगे साहेब यांना आज राहुरी बार तालुका असोसिएशनच्या वतीने आम्ही एक निवेदन दिलेले आहे. त्यामध्ये सदर आरोपीला राहुरी पोलीस स्टेशनच्या PI साहेबांनी लवकरात लवकर अटक करावी. अटक केल्यानंतर राहुरी बार असोसिएशनच्या वतीने एक ठराव करण्यात आलेला आहे का त्यामध्ये त्या आरोपीचं वकीलपत्र कोणताही संघटनेचे सदस्य घेणार नाही. त्याचप्रमाणे जर या आरोपीला लवकरात लवकर अटक झाली नाही तर ह्याकरता राहुरी बार असोसिएशनच्या वतीने संपूर्ण जिल्हाभर बंदीचा आवाहन करण्यात येणार आहे. याद्वारे हे आवाहन आम्ही सदर पोलीस स्टेशनला करत आहोत.
यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत मुसमाडे, उपाध्यक्ष बाळासाहेब बाचकर, सचिव ॲडव्होकेट ज्ञानेश्वर येवले, खजिनदार ॲडव्होकेट योगेश शिंदे, ॲडव्होकेट राहुल भैया शेटे, ॲडव्होकेट अमोल डवले, ॲडव्होकेट जीवन राऊत, ॲडव्होकेट योगेश शिंदे, ॲडव्होकेट किरण धोंडे, ॲडव्होकेट राहुल दिवे, ॲडव्होकेट प्रसाद कोळसे, ॲडव्होकेट बाबा खुरुद, ॲडव्होकेट अमोल पानसंबळ यांच्या या निवेदनावर सह्या आहेत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.